देशभरात एकूण सात टप्प्यांमध्ये निवडणुका होणार असून महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्यात म्हणजे सव्वीस एप्रिल रोजी निवडणुका होणार आहेत.
सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात सात मे रोजी मतदान तर चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यांमध्ये मतदान प्रक्रिया पार पडेल. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी शनिवारी पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केलं. अठराव्या लोकसभेसाठी सात टप्प्यांमध्ये मतदान होईल. एकोणीस एप्रिलला मतदानाचा पहिला टप्पा पार पडेल. दुसरा टप्पा सव्वीस एप्रिलला, तिसरा टप्पा सात मेला पार पडेल. चौथ्या टप्प्यासाठी तेरा मेला मतदान होईल तर पाचव्या टप्प्यातील मतदान वीस मे रोजी होईल. सहाव्या टप्प्यासाठी पंचवीस मे आणि सातव्या टप्प्यासाठी एक जून रोजी मतदान होईल. मतमोजणी चार जून रोजी होणार आहे. सतराव्या लोकसभेचा कालावधी सोळा जूनला संपुष्टात येणार आहे. त्यापूर्वी नवीन लोकसभेच्या निवडीची प्रक्रिया पार पाडणे आवश्यक असल्याचं राजीव कुमार यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं.
Schedule, which you were waiting. And I hope, I hope I didn't delay it. I have not bored you by what I said. So now we'll be announcing schedule in three phases. First, for the by-elections. There are twenty-six assembly constituencies in the country जहां by-poll होना अभी है ड्यू. बिहार, गुजरात, हरियाणा, झारखंड, महाराष्ट्र, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, वेस्ट बंगाल, तेलंगाना, हिमाचल प्रदेश, राजस्थान, कर्नाटका, तमिलनाडु, इन सब राज्यों में बाई इलेक्शंस होना ड्यू है. आज तक की जितनी भी वैकेंसी थी बाई इलेक्शंस की, छब्बीस की छब्बीस हम पूरी कर रहे हैं ताकि हमारे खाते में कोई भी वैकेंसी ना रहे.
सात मे रोजी तिसऱ्या टप्प्यात होणाऱ्या अकरा मतदारसंघाच्या मतदानामध्ये सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. निवडणुकीच्या घोषणेसोबतच देशात आचारसंहिता लागू झाल्याचंही कुमार यांनी जाहीर केलं. आचारसंहितेचा भंग केल्यास कठोर कारवाई केली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्रात पाच टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. महाराष्ट्रात पहिला टप्पा अकरा एप्रिलला, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे, पाचव्या टप्प्यात वीस मे रोजी मतदान होईल.